कोणाच्या तरी दुःखाचे औषध बनण्याचा प्रयत्न करा. जखमा तर काय कोणीही देतं. कधीकधी विस्तवाच्या चटक्यांपेक्षा कठीण परिस्थितीचे चटके अधिक त्रास देणारे असतात. बोलून दाखवायचंच नाही, फक्त लक्षात ठेवायचं, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणं केव्हाही चांगलं. कारण लोक खोटं बोलून माणसं जिंकतात, तर आपण खरं बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. चुकीचं वागल्यावरच शिक्षा मिळते असं काही नाही. कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण किंमत मोजावी लागते. माफ करणं माणसाच्या मनाच्या मोठेपणाचं प्रतीक आहे, परंतु त्याचा अतिरेक झाला तर समोरची व्यक्ती तो त्याचा कमकुवतपणा समजते. सुख व्यक्तीच्या अहंकाराची परीक्षा घेते, तर दुःख व्यक्तीच्या संयमाची, आणि या दोन्ही परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेल्या व्यक्तीचं जीवन यशस्वी होतं. माणसानं काय काय कमावलं आहे याची यादी जरी इतरांजवळ असली तरी आपण काय काय गमावलं आहे याची यादी मात्र फक्त आपल्याजवळच असते. चांगल्या लोकांचे एक वैशिष्ट्य असतं, त्यांची आठवण काढावी लागत नाही, तर ते कायमच आठवणीत राहत असतात. खोटेपणाचे मुखवटे घातलेली माणसं ही कधीच कुणाची नसतात. ती असतात फक्त आणि फक्त त्यांच्यातल्या स्वार्थी आणि लोभी वृत्तीची. आयुष्यात येणारी प्रत्येक व्यक्ती कळत नकळत काहीतरी शिकवून जाते. काही कसं वागायचं ते शिकवतात, तर काही कसं जगायचं ते शिकवतात. प्रत्येक व्यक्तीला परमेश्वर आपल्या जीवनात काही ना काही उद्देशानेच आणत असतो. कोणी आपल्याला केवळ आजमावून जाते, कोणी आपल्याला ज्ञान देऊन जाते, तर कोणी आपला वापर करून जाते, तर कोणी जगण्याचा आपल्याला खरा अर्थ शिकवून जाते. माणसाला घागर भरून सुख दिलं आणि एक थेंब दुःखाचा दिला तर माणूस सुखाची नाही तर दुःखाचीच चव सांगत बसतो. घागरभर सुखाला विसरून जातो. कष्टामुळे आलेला कपाळावरचा घाम पुसताना कपाळावर लिहिलेलं नशीब कधीच पुसलं जात नाही, तर ते अधिक जास्त चमकून उठतं. चढ उतार कोणाच्या आयुष्यात नसतील तर ते रस्ते कसले आणि तडजोडी नसतील तर ते आयुष्य कसलं. कुठल्याही गोष्टीचा शेवट तोपर्यंत होत नाही जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करणं थांबवत नाही. शिकवण देणारा मोठाच असावा असं काही बंधन नाही, पण शिकणाऱ्याने मात्र काहीही शिकताना लहान होणं गरजेचं असतं.
आयुष्यात कुणाची पारख करताना त्याच्या रंगावरून न करता उलट त्याच्या मनावरून करा, कारण पांढऱ्या रंगावर जर जगाचा विश्वास असता तर मिठाने सुद्धा जखमा भरल्या असत्या. एखाद्या कारल्याला तुम्ही चारही धाम करून आणा, ते कडू ते कडूच राहतं. तसंच काही लोकांना कितीही प्रेम द्या, ते त्यांचा संशयी स्वभाव, हेकेखोरपणा, कृतघ्नपणा कधीच सोडणार नाहीत. तुम्ही त्यांच्यासाठी काय करत आहात हे त्यांना कळू शकत नाही, कारण ते आपल्यावर प्रेम करतात असं तर म्हणतात, पण त्यांचा आपल्यावर पूर्ण विश्वास कधीच नसतो. अशा लोकांपासून जमलं तर दूरच राहिलं पाहिजे आणि दूर जाणं जमत नसेल तर त्यांच्या शब्दांचा परिणाम आपल्यावर करून घेऊ नका. स्वतःला एखाद्या कामात व्यस्त ठेवा, कारण तुम्ही कितीही खुश असाल तरीही त्यांच्या सानिध्यात आलात की पूर्ण नकारात्मक होऊन जाता. खरं तर प्रेम एकमेकांना समजून घेण्यात असतं. आपल्यापेक्षा समोरचा खुश राहायला पाहिजे असं वागणं, बोलणं, चालणं आपलं असायला हवं. पण या लोकांना हे कधीच कळू शकत नाही, कारण ते फक्त स्वतःचा विचार करतात. स्वार्थीपणा, मला काय मिळेल हेच त्यांच्या मनात सतत असतं. म्हणताना तर ते हे म्हणतात की प्रेम मी करतो, पण त्यांना प्रेमाची परिभाषाच कळलेली नसते आणि याचा त्रास फक्त आपल्याला इतरांना होतो. जो आपलं प्रेम समजू शकत नाही तो काय आपल्यावर प्रेम करणार? प्रत्येक वेळेला आपण त्यांना माफ करतो, तेही म्हणतात ठीक आहे, मी आता असं वागणार नाही. पण जेव्हा त्यांना चांगलं वागण्याची संधी असते तेव्हा ते काहीतरी घाण बोलून आपल्या मनात नरकच निर्माण करणार, कारण यांना प्रेमापेक्षा अहंकार, संशय, अविश्वास, भीती हे अधिक महत्त्वाचं असतं. बरं, याचा त्रास आपल्याला जास्त होतो, कारण आपण कधी त्यांना फसवलेलं नसतं, आपण कधी आपल्या मनात यांच्याबद्दल वाईट विचार केलेला नसतो, पण यांच्या मनातली घाण, विष हे आपल्यावर ते ओकत असतात. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.